स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस. देशाचे सरन्यायाधीश, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह पूर्ण न्यायव्यवस्थेच्या उपस्थितीत मंडणगड येथील कनिष्ठ दिवाणी न्यायालयाचे उद्घाटन सप्टेंबर महिन्यात होणार असल्यानं दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी तीन माळ्यांसह इमारतीचं काम पूर्ण करून इमारत ताब्यात द्या, अशा सूचना रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिल्या आहेत. पाहूयात.
मंडणगडवासियांना माहिती आहे की शासनामार्फत वीस कोटी रुपये खर्च करून न्यायालयाची इमारत मंडणगडमध्ये होते आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा देशाचे सरन्यायाधीश या इमारतीच्या उद्घाटनाला मंडणगडमध्ये येणार आहेत. तर त्याची पाहणी करण्यासाठी, आढावा घेण्यासाठी हायकोर्टाचे न्यायाधीश देखील आज आले होते, कर्णिक साहेब. आणि दुसऱ्या सत्रामध्ये पालकमंत्री या नात्याने मी देखील ह्या कामाची पाहणी केलेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, प्रशासन असेल किंवा नेमून दिलेले ठेकेदार असतील, इथले नागरिक असतील, इथली बार असोसिएशन्स असतील, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं मेहनत घेऊन सात महिन्यामध्ये बासष्ट हजार स्क्वेअर फीटची इमारत महाराष्ट्रात पहिल्यांदा अतिशय सुबकतेनं आणि देखणी उभी केलेली आहे. त्याचा लोकार्पण सोहळा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण, हे दोन कार्यक्रम त्यावेळी भूषण गवई साहेबांच्या हस्ते होणार आहेत आणि त्या कार्यक्रमाचं नियोजन आणि आढावा घेण्यासाठी मी आज मंडणगडमध्ये आलो होतो. मी स्वतः व्यक्तिशः पालकमंत्री म्हणून कामावर समाधानी आहे आणि दहा तारखेपर्यंत, दहा सप्टेंबरपर्यंत कुठच्याही परिस्थितीमध्ये ही इमारत हँडओव्हर करण्याच्या दृष्टीनं तयार असली पाहिजेत अशा पद्धतीचे निर्देश मी दिलेले आहेत. नगरपालिकेमध्ये इथे येऊन बसल्यानंतर माननीय मंत्री योगेश दादांच्या सूचनेप्रमाणे मंडणगडच्या परिसरातील रस्त्यांसाठी, नगरपालिकेच्या नगरपंचायतीच्या रस्त्यांसाठी एक कोटी रुपये द्यायचा निर्णय आज मी या बैठकीमध्ये घेतलेला आहे. आणि अण्णाभाऊ साठे योजना जी आहे त्याच्यातनं पन्नास लाख रुपये देण्याचा देखील निर्णय आज जिल्हाधिकाऱ्यांच्या सोबत चर्चा करून मी घेतलेला आहे. आणि अजून एक, ज्या इमारतीमध्ये मी बसलेलो आहे ते इमारतीचा जो प्रथम दर्शनी भाग आहे तो देखील नगरपंचायतीसारखा असावा यासाठी देखील निधी देण्याचा मी निर्णय घेतला आणि त्याच्यासाठी अंदाजपत्रक तयार करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. कालपासून अजितदादांनी ज्यावेळी कोकणवासीय म्हणावं किंवा कोकणकर म्हणावं अशा पद्धतीचं काही सूतोवाच केलं होतं, त्याच्यावर मी देखील काही कोकणातल्या लोकांना विचारलं की नक्की काय म्हणणं आहे, तर अनेक लोकांनी असं सांगितलं की चाकरमानी हा जो शब्द आहे तो या दोन वर्षामध्ये किंवा तीन वर्षामध्ये आलेला शब्द नाही, तो परंपरागत आलेला शब्द आहे आणि त्याला एक वेगळा इतिहास आहे. त्या इतिहासात मला जायचं नाही, परंतु कोकण काय कोकणकर, कोकणकर म्हणायचं, कोकणवासीय म्हणायचं, रत्नागिरीकर म्हणायचं, याला जी आर काढून उपयोगाचं नाही. ह्याच्यामध्ये अवेअरनेस क्रिएट करणं गरजेचं आहे. प्रत्येक घराघरामध्ये हा शब्द पोचणं गरजेचं आहे, जो कुठचा असेल तो, आणि त्याच्यासाठी एक मोहीम कदाचित राबवावी लागेल अशी परिस्थिती आहे. एखादी गोष्ट अशी म्हणा म्हणून सांगितल्यानंतर जर शक्य झाली असती तर दर दिवशी वेगवेगळे वाक्यप्रचार किंवा शब्द हे महाराष्ट्रामध्ये प्रचलित झाले असते. परंतु मला असं वाटतं, माझं वैयक्तिक मत मी सांगतो की कोकणकर हा शब्द अतिशय चांगला आहे, अभिमान वाटण्यासारखा आहे, परंतु चाकरमानी हा शब्द बाजूला करून कोकणकर शब्द आणणं हे जी आर काढून होणार नाही. त्याच्यासाठी आमच्यामध्ये अवेअरनेस क्रिएट करावा लागेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.